आता मी कानी इथं आलेली होती काल, मी व्हिडिओ काढले नाही 2-3 दिवस, तर मी कानी गावाकडं होती. आता औरंगाबादहून मी चालली, औरंगाबाद रात्री आली होती मी. आता औरंगाबादमधून मी चालली. हपा पसारा आवरून द्यायला लागले, म्हणलं बाई आवरून घे, पाहुणा घर राहतात. हपा हे औरंगाबाद आहे, हे पहा औरंगाबादात आहे मी. पहा आता मी गावाकडं चालली, नाशिकला, नाशिकला चालली मी. हा पहा इकडं खूप काहीतरी हे पाय टिटव्या वरडा लागले इथं. हा हे इकडं हे ना बघा. आता मी इथून धकली. रात्री इथं आली होती, उशीर झाला. मी व्हिडिओ टाकले नाही ना, तर 2-3 दिवस मी दुखुट्यावर गेली होती, म्हणून मी व्हिडिओ टाकलेला नव्हता. पहा काल मी टाकला व्हिडिओ, आज आता निघले मी घरून. हे पहा इकडं किती, हे पहा, हो हो औरंगाबाद आहे हे. चला आता धकलो आम्ही. चला चला, तुला फोटो काढाय नव्हतं काय?
मग तुला इतक्या काय झालं?
चला. झालं, मला ध्यान नव्हतं ना. आता या आता नेमकं चालत, आता इथलं कुठलं तरी असं काढून घ्यायचं. हे औरंगाबाद म्हणजे माझी मुलगी राहते वरती तिसऱ्या मजल्यावर. हे बघा इकडं, हे आता इकडं आम्ही इथून जाणार. हा ना, हे आंबे इकडं पहा, इकडं पहा पिपळ हो.